जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये चांगला अतिवर्षासारखा पाऊस झाल्यामुळे यामुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि निश्चितचपणे मित्रांनो शेतकरी बांधवांना आशा होती की आपल्याला अग्रिम मंजूर होईल आणि अग्रिम मिळेल, पण मित्रांनो दिवाळीपूर्वी बऱ्याच ह्यांना अग्रिम मंजूर करण्यात आला, परंतु दिवाळी झाली, आता पाडवा जवळ आलेला आहे मित्रांनो, तरी अद्यापही खरीप 2024मधला अग्रिम शेतकरी बांधवांना मिळालेला नाही. बऱ्याच शेतकरी बांधवांना आशा होती की निवडणुकीच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यात ही रक्कम जमा होईल, परंतु तसं झालेलं नाही. तर विमा कंपनी तयार आहे, मात्र शासनाने जबाबदारी झटकलेली आहे. खरीपाच्या पीक विम्यासाठी किसान सभेचे लोकप्रतिनिधींना निवेदन देण्यात आलेले आहेत आणि मित्रांनो जी किसान सभा आहे यांच्यातर्फे शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी अग्रेसर आहे मित्रांनो, अग्रगण्य आहे आणि यासाठी वेळोवेळी निवेदनसुद्धा दिलेले आहेत. तर बीड जिल्ह्यातील शेतकरी आणि तरुण शेतकरी पुत्रांचा अक्षरशः संयमांचा अंत करून अंत सरकार पाहत आहे. दोन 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 वर्षे जर नुकसान होऊन मंजूर पैसे थकवले जात असतील तर शेतकऱ्यांनी खत बियाणं कसे खरेदी करावे? हे कसले शेतकऱ्यांचे सरकार? हे तर कंपन्यांचे सरकार भासू लागले. आता आम्ही कंबर कसून लोकप्रतिनिधीसोबत चर्चा करून त्यांना या प्रश्नावर बोलण्यास भाग पाडणार आहोत. आम्ही आमची उधारी घेतल्याशिवाय थांबणार नाही. कॉम्रेड अजय बुरांडे, किसान सभा बीड यांनी हे निवेदन दिलेलं आहे मित्रांनो. आणि लवकरच जर ही मागणी जर मान्य झाली तर निश्चितपणे 2024चा जो पीक विमा आहे तो निश्चितपणे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल मित्रांनो. परंतु अद्याप ही तसं झालेलं नाही. खरीप 2024 हंगामातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा मिळावा याकरिता अखिल भारतीय किसान सभेकडून मागील महिन्यात विमा कंपनी कार्यालयास बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले होते. खरीप 2024मधील विमाबाबत शासन हिस्सा विमा कंपनीला न दिल्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याची 4 महिन्यापासूनची प्रतीक्षा करावी लागत असल्याची बाब समोर आली आहे. लवकरात लवकर शासन हिस्सा विमा कंपनी देय करून शेतकऱ्यांना लाभ मिळेल असे आश्वासन शासन प्रतिनिधी विमा कंपनी आणि लोकप्रतिनिधीमार्फत लेखी स्वरूपात मिळाल्याने हे बेमुदत धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. मात्र अद्यापही शासन आपली जबाबदारी स्वीकारण्यास तयार नसल्याने किसान सभेने जिल्ह्यातील लोकप्रतिनिधीला या प्रश्नाबाबत अवगत करण्याची भूमिका घेतली आहे. याचाच भाग म्हणून आमदार विजयसिंह पंडित, आमदार नमिता मुंदडा यांना याबाबत निवेदन देण्यात आले आहे. मागील महिन्यात 17 फेब्रुवारी रोजी ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी पीक विमा कंपनीच्या दारात 2 वर्षापूर्वीचा मंजूर असलेला 2023 खरीप व 24 खरीप व रब्बी हंगामाच्या पीक विमा अजून देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलेला नसल्यामुळे बेमुदत धरणे धरण्यात आलेले आहेत. त्या धरणे आंदोलनातील चर्चेत पीक विमा कंपनीकडून दखल घेऊन खरीप 2023 प्रलंबित पीक विमा वाटप चालू आहे. खरीप 2024चा जो पीक विमा आहे वाटण्यासंदर्भात सरकारला प्रीमियम हिस्सा कंपनीने न दिल्याचे सांगण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांच्या धरणे आंदोलनाचा निर्धार अधिक घट्ट झाला आहे. परंतु शासनाचे, प्रशासनाचे प्रतिनिधी, विमा कंपनीचे अधिकारी आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमदार सुरेश धस यांनी आंदोलनाला भेट देऊन मुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि कृषीमंत्री यांच्याशी बोलून ताबडतोब सरकारचा प्रीमियम देण्यासंदर्भात कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते व विमा कंपनी 2023चा विमा फेब्रुवारी अखेरपर्यंत वाटण्यासंदर्भात लेखी आश्वासनानंतर किसान सभेच्या बेमुदत धरणे आंदोलनास स्थगिती देण्यात आलेली आहे. परंतु फेब्रुवारी मावळून मार्च उजाडला तरी सुद्धा सरकार आणि कंपनी यांच्यात गोंधळात शेतकऱ्यांच्या खात्यात पैशाचा संदेश काही मिळेना. म्हणून आता किसान सभेने जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना भेटून या प्रश्नावर विधानसभेत आवाज उठवून हक्काचे शेतकऱ्यांचे पैसे तात्काळ वितरित करावे यासाठी सरकारला भाग पाडावे म्हणून निवेदन देण्यात आलेले आहे मित्रांनो. तर निश्चितपणे हे जर प्रश्न जर मार्गी लागला तर मित्रांनो, शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप 2024चा जो पीक विमा आहे तो जमा व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.